जवखेडा ठोंबरी येथील एका कुटुंबावर बहिष्कार, कुटुंबियांची जिल्हा प्रशासनाकडे धाव, आंबेडकरी नेत्यांनी घेतला पुढाकार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात असलेल्या जवखेडा ठोंबरी या गावातील एका कुटुंबावर बहिष्कार घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात पीडित कुटुंबाने जिल्हा प्रशासनाकडे धाव घेतली असून न्याय देण्याची मागणी केली. या पीडित कुटुंबाच्या मदतीसाठी आंबेडकरी नेत्यांनीही पुढाकार घेतला असून सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांची भेट घेत सुरक्षा आणि न्याय देण्याची मागणी केली. जवखेडा ठोंबरी येथील मंडाबाई भाऊराव वाघ, राहणार जवखेडा ठोंबरी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या मुलाने मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून गावातील काही लोकांनी त्यांच्या जवखेडा ठोंबरी शिवारातील गट नंबर 168 मध्ये लागवड केलेल्या पिकाची नासधूस केली. शिवाय त्यांच्या शेतात उत्खनन करून शेतीचे नुकसान केले. शिवाय कुटुंबावर बहिष्कारही टाकला असून त्यांना गावात कोणत्याही सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. त्यांना दैनंदिन गरजेच्या वस्तू तसेच वाहतूक करणाऱ्या वाहनातही बसू दिले जात नाही. या कुटुंबातील एका मुलीची 10वीची परीक्षा सुरू आहे. तिला परीक्षेसाठी जाण्यासाठी गाडीत बसू दिले जात नाही. हा सर्व प्रकार या पीडित कुटुंबाने जिल्हा प्रशासनासमोर कथन केलाय. यावेळी आंबेडकरी समाजाच्या नेत्यांनीही पुढाकार घेत न्याय देण्याची मागणी केली. ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, फकीरा वाघ यांनी जिल्हाधिकारी, अपर पोलीस अधीक्षक, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांची भेट घेत पीडित कुटुंबाला न्याय देऊन पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली. शिवाय स्थानिक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे तक्रार दाखल करून घेत नसल्याने त्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
येथील मागासवर्गीय कुटुंब, या कुटुंबावर गावकऱ्यांना बहिष्कार टाकला. याबाबत आदरणीय कलेक्टर साहेबाला ॲडव्होकेट चव्हाण साहेबांनी सगळी वितंभूत माहिती सांगितलेली, परंतु या कुटुंबाला आजपर्यंत अजूनही सुद्धा गावात बहिष्कारच टाकलेला आहे. यांच्या कुटुंबाला गावामध्ये राशन मिळत नाही, किराणा सामान मिळत नाही आणि त्यामुळे हे कुटुंब भयभीत झालं. यांच्यात जवळपास 10-15 लोक आहेत कुटुंबातले. काही मुली मॅट्रिक पास झालेले आहेत, मॅट्रिकची परीक्षा द्यायला लागल्यात आणि हे सगळे गाव सोडून इकडे बाहेर आले. तर आम्ही आत्ता ॲडिशनल कलेक्टर साहेब यांची भेट घेतली. सगळं कुटुंब आम्ही त्यांच्या बरोबर घेऊन गेलो आणि ॲडिशनल कुटुंब साहेबाला विनंती केली की अशा प्रकारचा बहिष्कार या गावामध्ये आहे आणि हा बहिष्कार आपण थांबवावा. प्रशासनाला आम्ही विनंती केली. प्रशासनाने आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांचा जो विषय आहे मॅमचा, अप्पर जिल्हाधिकारी यांचा, हा विषय फक्त वाळू माफियाच्या संदर्भात त्यांचं क्षेत्र आहे. त्यामुळे त्या गावात सातत्याने वाळू माफिया वाळूचं उत्खनन करतात, ते घेऊन जातात आणि त्यामुळं असे प्रकार त्या ठिकाणी होत आहेत. वाळू जे उत्खनन करून येतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही. आम्ही हे मॅडमच्या अतिशय लक्षात आणून दिलं आणि मॅडमने ते कबूल केलं. आम्ही मॅडमच्या समोर एक फोन तिथले PI आहेत भोकरदनचे.
या PIला फोन करून त्यांनी मग आम्हाला फोन केला आणि विचारलं काय चालू आहे, तर मॅडमची परवानगी घेऊन आम्ही त्या PIला त्या ठिकाणी बोललो. तर ते PI ना बोलते वेळेस आज सांगितलं की बाबा ह्या लोकांची चुकी आहे, चुकी आहे, <coughs> यांनी अतिक्रमण केलं विहिरीचं तलावामध्ये, अशा प्रकारचं ते बोललेत, पण ते खोटं बोलतायत.
खोटं बोलतोय.
त्यामुळे हे काल दिवसभर पोलीस स्टेशनला बसलेले आहेत आणि पोलीस स्टेशनला दिवसभर हे कुटुंब बसलेले असताना त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. यांच्या मुलांना काय अन्याय केला तो आम्ही त्याचा समर्थन हे कुटुंबही करत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले त्याला अटक करावी यांचंही असं म्हणणं आहे. परंतु गावानं जो बहिष्कार टाकला याला कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा प्रकारचे अधिकारी जर इथं असं बसत असतील,
50 क्विंटल गहू आणि 80 क्विंटल मका उद्ध्वस्त केले,
ह्या लोकांचं विहीर बुजून टाकली, त्यांचं मालाचं सगळं बर्बाद केलेत, त्यांचं शेती उपयोगी सगळं साहित्य जाळून दाबून टाकले आणि त्यामुळे घर पाडले.
बुजवली,
अशा प्रकार जर होत असतील आणि कुठे राहतो, त्यामुळे इथल्या कलेक्टर साहेबाला आता आज बोललो, ते PIच्या समोर त्यांचं बोलणं करून पाहिले आणि ते PSI खोटं बोलतोय, तिथला PI जो आहे त्याला निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या आंबेडकरी चळवळ समाजाच्या वतीने करतो.
त्याला निलंबित कर.
असे प्रकार होत असतील हे थांबवले पाहिजे. आणि आता आम्ही SP साहेबांची परत भेट घेणार आहेत. पुन्हा इथले जे समाज कल्याण अधिकारी आहेत यांना देखील निवेदनाच्या माध्यमातून सांगणार आहे की यांचं कॉम्पेन्सेशन या कुटुंबाला मिळायला पाहिजे. तुम्ही स्वतः जा, त्या गावाची पाहणी करा आणि ह्या लोकांवर न्याय मिळवून द्या, अशा प्रकारचं इथल्या अधिकाऱ्याला आम्ही धारेवर धरणार आहेत. आणि असा प्रकार होतो अतिशय निंदनीय गोष्ट आहे आमच्या जिल्ह्यासाठी. आणि हे अधिकारी कलेक्टर असतील मग SP असतील, अशा प्रकारचे आरोपींना जर हे काही करत नसतील तर धाक कोणाचा आहे? त्यामुळे आमची विनंती आहे, अशी आज आम्ही अशी मागणी केली की याच्या हे बंद जर आपण नाही केलं तर मग तुमच्या याच्या विरोधात आम्हाला कायदेशीर लढाई करावी लागेल, अशा प्रकारचं आता निवेदन देऊन आलो.